पुण्यामधलं एक शिक्रापूर नावाचं प्रसिद्ध गाव आहे. आता या गावचे माजी सरपंच आणि शिवसेनेचे जिल्हा सल्लागार यांची भर दिवसा त्यांच्याच घरासमोर हत्या झालेली होती आणि ही घटना आपल्याला बघायची. पुणे जिल्हा आहे, जिल्ह्यामधील शिरूर तालुका आहे, त्या ठिकाणचं शिक्रापूर नावाचं गाव आहे आणि त्या गावाचा परिसर आहे. या परिसरामध्ये एक प्रतिष्ठित कुटुंब राहत आहे, दत्तात्रय बंडोपंत गिलबिले. यांचं वय साधारणपणे 52 वर्षाचं आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे रोहिणी, त्यांचं वय साधारण 47 वर्षाचं आहे. आता हे पती पत्नी जे आहेत ते हिवरे रोड यावरील कोयाळी गावठाण जे आहे त्या ठिकाणी शिक्रापूर या भागामध्ये राहत आहेत. आता हे गिलबिले कुटुंब जे आहे किंवा दत्तात्रय गिलबिले जे आहेत त्यांची राजकीय पार्श्वभूमी आहे. शिक्रापूरचे ते माजी उपसरपंच, त्याचबरोबर ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते जिल्हा सल्लागार आहेत आणि यामुळे त्या परिसरामध्ये त्यांची चांगली ओळख आहे, नाव आहे, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग आहे आणि अशा पद्धतीनं यांचा हा परिवार आहे, अशा पद्धतीनं यांचं हे कार्य आहे. आता यांच्याच शेजारी पप्पू नामदेव गिलबिले नावाचा त्यांच्याच भावकीमधला एक तरुण राहतो आहे, त्याचा परिवार आहे. तारीख आहे 1 डिसेंबर 2024, वार होता रविवार. दुपारी साधारण 12:30 1चा सुमार झालेला किंवा दुपारचा सुमार झालेला होता आणि दत्तात्रय गिलबिले जे आहेत ते त्यांच्या बंगल्याच्या आवारामध्येच एक डिलाईट कॅफे आहे त्या ठिकाणी बाहेर खुर्ची टाकून बसलेले होते आणि त्यांच्या पत्नी घरामध्ये काम करत होत्या. परिवारातले इतर सदस्य जे आहेत ते त्यांचं त्यांचं काम चाललेलं होतं आणि त्यानंतर काही वेळानं घराच्या बाहेर आरडाओरडा सुरू झालेला होता. गोंधळ उडाला, आवाज आला, त्यामुळे पत्नी ज्या आहेत त्या त्यांच्या कानावरती आवाज गेला, त्या धावत पळत बाहेर आल्या आणि त्यांनी पाहिलं तर त्यांचे पती दत्तात्रय गिलबिले हे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते आणि त्यांच्या शरीरावरती, पोटावरती, पाठीवरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आले होते आणि त्यांच्यावरती हल्ला करून हल्लेखोर पसार झालेला होता. भर दिवसा यांच्यावरती हल्ला झाल्यामुळे सगळीकडे म्हणजे खळबळ उडालेली होती. आता पत्नी ज्या आहेत त्यांनी मग मदतीसाठी आरडाओरडा केलेला आहे आणि त्यानंतर बाकीची मंडळी जमा झाली, स्थानिक लोकं जमा झालेली आहेत आणि सगळ्यांनी अगोदर दत्तात्रय गिलबिले यांना शिक्रापूरमधलं खाजगी रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी दाखल केलं आणि पोलिसांना पण माहिती कळवलेली आहे. पोलिसांचं पथक घटनास्थळी आणि रुग्णालयामध्ये दाखल झालं. आता इकडं दत्तात्रय गिलबिले यांची प्रकृती जी आहे ती चिंताजनक होती, काळजीजनक होती आणि त्याच्यामुळे मग त्यांच्यावरती त्या ठिकाणी शिक्रापूर इथं प्राथमिक उपचार झाले आणि नंतर त्यांना पुण्याला रेफर करण्यात आलं होतं आणि पुण्याला जात असतानाच त्यांचा मृत्यू झालेला होता. म्हणजे ज्यावेळेस डॉक्टरांनी तपासलं त्यावेळेस त्यांना मृत घोषित केलेलं होतं.
भर दिवसा एका माजी सरपंचावरती हल्ला करून त्यांची हत्या करण्यात आली होती. आता ही बातमी ज्यावेळेस सगळीकडे पसरली त्यावेळेस वातावरण भीतीचं झालेलं होतं, खळबळ उडालेली होती. सुरुवातीला मालमत्ता, आर्थिक वाद याच्यातनं हत्या झाली असावी असा एक कयास बांधला जात होता. त्याच्यानंतर हल्लेखोर कोण आहे, कुठला आहे याचासुद्धा तपास चालू झालेला होता आणि यावेळेस एक नाव समोर आलेलं होतं, ते म्हणजे शेजारी राहणारा चुलत पुतण्या पप्पू नामदेव गिलबिले. आता त्याचा शोध सुरू होता. रोहिणी गिलबिले यांनी पप्पू गिलबिले याच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती. एक पथक त्याच्या मागावरती होतं, तो घरी काही सापडला नाही आणि त्याच्यामुळे संशय अजूनच बळावलेला होता. त्याच्या शोधातलं पथक म्हणजे त्याच्या मागं आता फिरत होतं. खबरी ॲक्टिव्ह करण्यात आले होते. गुन्हे शाखा, शिक्रापूर पोलीस यांनी त्यांची सगळी यंत्रणा ॲक्टिव्ह केलेली होती. आता दुसरा दिवस उजाडला म्हणजे सोमवार 2 डिसेंबर 2024 भल्या पहाटेची वेळ आहे. साधारणपणे मध्यरात्रीच्या 2चा सुमार झालेला होता आणि यावेळेस पोलिसांना एक महत्त्वपूर्ण माहिती मिळाली की पुणे नगर रस्त्यावरील खराडी या ठिकाणी हा जो संशयित आरोपी आहे पप्पू गिलबिले हा आहे असं समजलं. त्यानंतर तात्काळ पोलीस पथक तिकडे रवाना झालं. पप्पू गिलबिले टू व्हीलरवरती जात असताना दिसून आलं होतं. त्याचा पाठलाग सुरू झाला होता आणि पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास त्याला शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं होतं, शिक्रापूरला आणण्यात आलं होतं आणि त्याच्याकडून कसून तपास सुरू झाला. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच एक धक्कादायक अशा पद्धतीच्या बाबी समोर आल्या होत्या. यानेच दत्तात्रय यांची हत्या केल्याचं कबूल केलं होतं, समोर आलेलं होतं आणि हत्या का केली ही सुद्धा हकीकत पुढं आली होती. तर दत्तात्रय गिलबिले आणि त्यांच्या शेजारी राहणारा पप्पू नामदेव गिलबिले तर शेजारी शेजारी राहतायत, भावकीच आहे आणि एकच आडनाव आहे आणि यामध्ये पण भावकीमधला वाद होता, भावकीमधलं भांडण होतं आणि शिवाय एका महिलेशी मोबाईलवरती चॅटिंग हा जो विषय होता त्या विषयावर सुद्धा यांच्यामध्ये म्हणजे अगोदरचा वाद होताच, अगोदरची भांडणं होतीच, पण त्याच्यामध्ये या चॅटिंगमुळे अजूनच त्या वादामध्ये भर पडलेली होती. आणि नंतर काही काळापूर्वी यांचं हे प्रकरण, यांचं हे वाद, यांची ही भांडणं वगैरे मिटलेली होती किंवा काही 4-2 मान्यवरांच्या माध्यमातून हे सगळे वाद मिटलेले होते. पण जखम बुजली तरीसुद्धा त्याच्या खुणा मात्र तशाच राहतात. त्या पद्धतीनं वाद मिटला तरीसुद्धा राग मात्र मनामध्ये तसाच राहिलेला होता. आणि या दरम्यानच्या काळामध्ये एकमेकांच्या समोर उभं राहणं, खुन्नस देणं, रागानं पाहणं अशा पद्धतीचे प्रकार चालू होते. आणि याच्यामधूनच मग त्या पप्पूने दत्तात्रय गिलबिले यांची हत्या करण्याचा प्लॅन केलेला होता. 1 डिसेंबर 2024 रोजी दुपारी दत्तात्रय गिलबिले घराच्या बाहेर बसलेले होते. हे पप्पू गिलबिले यांनी पाहिलं. त्यानं घरातनं धारदार शस्त्र कोयता आणला आणि त्यानं थेट एकट्या बसलेल्या दत्तात्रय यांच्याकडे धाव घेतली. त्यांच्यावरती सपासप वार केले, मानेवर, पाठीवर, पोटावरती कोयत्यानं वार केले आणि आधीपासूनच दत्तात्रय गिलबिले यांच्याबद्दल मनात राग होता. या रागातून आणि जुन्या वादातून त्यानं त्यांची हत्या केली आणि काही क्षणात कुणाला कळायच्या आत दुचाकीवरून फरार झाला.
आता इकडं दत्तात्रय यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनी आरडाओरडा केला आहे, त्या बाहेर आल्या, त्यांनी पाहिलं, त्यानंतर आरडाओरडा झाला आहे आणि मग आजूबाजूचे लोक आले आणि दत्तात्रय जे आहेत ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते, पण जिवंत होते, जखमी झालेले होते. त्यांना दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं होतं. या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी आपल्यावरती पप्पू गिलबिले याने हल्ला केल्याचं पत्नीला सांगितलेलं होतं आणि नंतर त्यांचा मृत्यू झालेला होता आणि यानंतर हत्येची बाब समोर आली होती. आता दुसरीकडे हा जो आरोपी आहे तो घटनास्थळापासून टू व्हीलर घेऊन पळालेला होता. त्यानंतर हत्येनंतर तो पाबळ या ठिकाणी गेला, त्यानंतर तिथून तो चाकणला गेला, खेडला आला, खेडच्या मार्गे तो रात्री पुण्यामध्ये आलेला होता. कात्रज कॅम्प, त्याच्यानंतर खराडी बायपास मार्गे तो जात होता आणि अशी माहिती माध्यमातून समोर येते. आता त्याला वाटलं की आपण इतक्या दूर आलोय तर आत्ता आपल्यापर्यंत पोलीस पोहोचणार नाहीत आणि तो एका ठिकाणी सिगारेट ओढण्यासाठी थांबला. त्यावेळेस एका पोलिसाची नजर त्याच्यावरती पडली आणि त्यानंतर त्याचा पाठलाग चालू होतो आणि पहाटे 3च्या सुमारास त्याला अटक केली जाते. अशा पद्धतीनं हे हत्याकांड समोर येतं, अशा पद्धतीनं हे घडलेलं माध्यमातून पुढं आलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टीचा अजून तपास चालला आहे, कदाचित त्याच्यामध्ये काही नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते आणि ज्यावेळेस त्याच्यात काही वेगळे अपडेट असतील, कारण बऱ्याच वेळा एखादी घटना आपल्यासमोर येते, ती घटना आणि तपासाअंती त्याच्यामध्ये अजून काही बदल झालेला असतो किंवा वेगळे काही प्रकार समोर आलेले असतात, तर ते सुद्धा जर आले तर ते पण आपण पाहूया. आता ही हत्या होण्याच्या पाठीमागं चॅटिंग आणि पाठीमागचा वाद आणि पूर्ववैमनस्य वगैरे ही कारणं समोर आलेली आहेत. बाकी तपासात ज्या गोष्टी येतील ते आपण पाहणारच आहोत. पण तुम्ही या समजा या भागातील असाल किंवा तुम्हाला याच्याबद्दलची काय अधिक माहिती, या घटनेबद्दलची किंवा वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नये त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? आपल्याकडे बऱ्याच वेळा म्हणजे एकाच नावाचे, एकाच रक्ताचे, एकाच गावाचे, एकच देवक असणारे, एकाच ठिकाणी राहणारे ही जी भावकीची मंडळी आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड वाद दिसून येतो. भावकीमध्ये आणि गावकीमध्ये वाद निर्माण झालेले आपण पाहतो. तर हे टाळण्यासाठी काय केलं पाहिजे? तुमच्या मनात काय विचार येतात ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.